हॉटेल भाग्यश्रीवर आयकर विभागाची धाड. हॉटेल भाग्यश्री आयकर विभागाच्या रडारवर. नागेश मडके यांच्या अडचणी वाढू शकतात. हॉटेल भाग्यश्री बंद होणार. एक धक्कादायक बातमी वादळासारखी व्हायरल. महाराष्ट्रभर गाजलेलं हॉटेल भाग्यश्री यावर आता अडचणीचा मोठा डोंगर. इंटरनेटवर एक व्हिडिओ वाऱ्यासारखा पसरतोय, ज्यामध्ये सांगण्यात येते हॉटेल भाग्यश्री लवकरच आयकर विभागाच्या रडारवर, हॉटेल भाग्यश्रीवर इन्कम टॅक्सची धाड पडणार. आता हे ऐकून धक्का बसला ना? एक गरीब मराठी माणूस जेव्हा मोठा होतो तेव्हा खरंच त्याच्या मार्गात एवढे अडथळे येतात का? आयकर विभागाची नजर खरंच भाग्यश्रीवर पडली आहे का? एक व्हिडिओ ज्याला हजारो लोकांनी पाहिलंय, लाखो लोकांमध्ये चर्चा सुरू झाली. मग काय सत्य आहे? हॉटेल भाग्यश्रीवर खरंच आयकर विभागाची धाड पडली का? आणि ज्यामुळे नागेश मडके जे हॉटेल भाग्यश्रीचे मालक आहेत त्यांच्या अडचणी वाढू शकतात का? चला पाहूया सविस्तर माहिती. यूट्यूबवर एक धक्कादायक माहितीचा व्हिडिओ टाकण्यात आला, ज्याचं टायटल वाचून अनेकांच्या पायाखालची जमीन सरकली, ज्यामध्ये हॉटेल भाग्यश्री लवकरच आयकर विभागाच्या रडारवर येणार हे सांगण्यात आलं. मग काय आहे या धक्कादायक व्हिडिओ मागचं सत्य, आज आपण जाणून घेतोय. आज या व्हिडिओमध्ये आम्ही स्वतः कोणतीही माहिती देत नाही, तर यूट्यूबवर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये काय काय मुद्दे मांडले आहेत, नागेश मडके यांच्या अडचणी कशा वाढू शकतात, त्या व्हिडिओमध्ये नागेश मडकेंना काय सल्ला देण्यात आलेला आहे, याची सविस्तर आणि मुद्देसूद माहिती घेणार आहोत. नागेश मडकेंचं हॉटेल भाग्यश्री संपूर्ण राज्यात प्रसिद्ध झालेलं आहे. फक्त 250 रुपयात जबरदस्त क्वालिटी आणि प्रचंड क्वांटिटी देणारं हे हॉटेल अगदी कमी काळात पूर्ण राज्यभरात व्हायरल झालं होतं. काही गुंठ्याच्या जागेवर असणारे हॉटेल एकरातील प्रचंड मोठ्या जागे आज ट्रान्सफर झालेलं आहे आणि यशाची घोडदौड प्रचंड वेगानं सुरू आहे. पण त्यातच इंटरनेटवर एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्याच्यामध्ये सांगण्यात येतंय की हॉटेल भाग्यश्रीवर आयकर विभागाची धाड पडणार, हॉटेल भाग्यश्रीवर इन्कम टॅक्सच्या रडारवर आता येणार आहे. नागेश मडके हॉटेलचे जे मालक आहेत त्यांच्या अडचणी वाढू शकतात. मग असं कसं होणार? तर एक व्हिडिओ टाकण्यात आला होता, ज्यामध्ये एक उदाहरण सांगितलं होतं. इतिहासात एक अशीच घटना घडली होती अहमदनगर, म्हणजे आत्ताचं जे अहिल्यानगर ठिकाण आहे तिथे. ही घटना आहे 1992-93 सालची. ठिकाण होतं अहमदनगर, ज्याला आज अहिल्यानगर म्हणतो. तिथे सेम जसं भाग्यश्री हॉटेल जे आहे अतिशय वेगानं व्हायरल झालंय, अतिशय वेगानं यश त्यांनी हे केलंय, तर सेम घटना घडली होती अहमदनगरमध्ये. ती आपण घटना एकदा जाणून घेऊया, इतिहासात काय घडलं होतं आणि मग पुढे भाग्यश्रीवर आयकर विभागाची धाड कशा पद्धतीने पडू शकते, ते रडारवर कशा पद्धतीने येऊ शकतं, कोणत्या व्हिडिओमध्ये अशी माहिती देण्यात आली आहे. पहा, अहमदनगरमध्ये एक वडापावची गाडी होती. दिवसाला 5 ते 10 हजार वडे विकणारा तो माणूस होता 92-93 मध्ये. त्या काळी एका वड्याची किंमत फक्त 5 रुपये होती. त्याचा धंदा इतका तेजीत होता की त्याला स्वतःलाही त्याच्या कमाईचा अंदाज नव्हता.
मग आयकर विभागाला त्याचा सुगावा कसा लागला? हा गोष्ट फार रंजक आहे. त्या वडापावच्या गाडीजवळून एक गटाराची लाईन गेली होती. एके दिवशी ती पाईपलाईन प्रचंड तुंबली. गटाराचं पाणी रस्त्यावर साचलं होतं. महापालिकेने स्वच्छता कामगारांना बोलावण्यात आलं आणि त्यांनी जेव्हा पाईपलाईन साफ करायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसेना. पाईपलाईन चोक झाली होती, ती चक्क वडापाव दिलेल्या कागदामुळे. एक दोन नव्हे तर कागदांचा डोंगर बाहेर निघाला. आणि योगायोग बघा, त्यावेळेसच तिथून आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांची गाडी जात होती. त्यांनी तो कागदाचा डोंगर पाहिला. त्यांच्या मनात शंकेची पाल सुटली. एवढे कागद कुठून आले? त्यांनी आजूबाजूला चौकशी केली. त्यांना त्या वडापावच्या गाडीबद्दल कळलं. त्यांनी धाड टाकली नाही. फक्त एक दिवस त्या वडापावच्या गाडीमधल्या कचऱ्याच्या डब्यात किती कागद पडतात ते त्यांनी मोजले आणि कागदाच्या संख्येवरून त्यांनी त्याच्या वर्षभराच्या कमाईचा आकडा पडला. जेव्हा धाड पडली तेव्हा त्याच्याकडे लाखो रुपयाची कॅश सापडली आणि त्याला मोठा दंड ठोठावण्यात आला. ही घटना का सांगितली? कारण यातून एक गोष्ट स्पष्ट होते, तुम्ही किती हुशार असाल पण कायद्याच्या नजरेतून सुटू शकत नाही. मग याच घटनेचा आधार त्या व्हिडिओमध्ये देण्यात आला आहे. हॉटेल भाग्यश्री सुद्धा नकळतपणे अशा काही चुका करत आहे असं त्या यूट्यूब क्रिएटरचं म्हणणं आहे. त्या व्हायरल व्हिडिओमध्ये सांगण्यात आले की इन्कम टॅक्सच्या रडारवर आता हॉटेल भाग्यश्री लवकरच येणार. हॉटेल भाग्यश्रीवर इन्कम टॅक्सची धाड पडू शकते. नागेश मडकेंच्या अडचणीत वाढ होऊ शकते. मग काय त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, काय मुद्दे त्यामध्ये मांडलेले आहे? त्या व्हिडिओमध्ये जे व्हिडिओ बनवणार आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितले की हा व्हिडिओ आम्ही त्यांना ट्रोल करण्यासाठी बनवलेला नाही, तर त्यांच्याबद्दल आम्हाला सहानुभूती आहे. एक मराठी माणूस पुढे जातोय पण त्याला कुठल्या अडचणी येत नाही म्हणून एका तज्ज्ञ निष्णांत व्यक्तीने त्यांना एक सल्ला दिलेला आहे, नाहीतर त्यांच्यावरही धाड पडू शकते. आता ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी थोडक्यात सांगायचं झालं तर नागेश मडके आहे तरी कोण? धाराशिव जिल्ह्यातला एक सामान्य तरुण, मोठी स्वप्न पण रिकामा खिसा. त्याने लोकांची नस ओळखली. त्याला कळलं की माणसाला चवदार आणि पोटभर स्वस्त जेवण हवंय. याच विचारातून त्याने हॉटेल भाग्यश्री नावाचा एक फंडा तयार केला. अनलिमिटेड मटन थाळी फक्त 250 रुपये. सुरुवातीने लोकांना त्याला वेड्यात काढलं होतं. त्यांना वाटलं एवढ्या कमी किमतीत कसं काय मटन देणार, पण अतिशय अचूक सोशल मीडियाचा वापर केला. स्वतःच्या गावरान भाषेत रील्स बनवून तो लोकांपर्यंत पोहोचला. त्याचा साधेपणा लोकांना भावला आणि पाहता पाहता हॉटेल भाग्यश्री ब्रँड बनला. व्यवसायात इतकी बरकत आली की नवी कोरी फॉर्च्युनर घेतली. एक सामान्य हॉटेल मालकाची गरुड झेप अनेकांसाठी प्रेरणा ठरते. पण म्हणतात ना, जेवढे यश तेवढी जबाबदारी, आणि ही जबाबदारी पार पडताना नागेश भाऊ कुठेतरी चुकत आहेत हेच त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओमध्ये बोट ठेवून दाखवलेलं आहे. चला मग आपण त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय सांगितलंय, काय विश्लेषण समोर आले, नागेश मडके यांचं हितचिंतक म्हणून त्यांना काय सल्ले देण्यात आले आणि काय जर केलं नाही तर आयकर विभागाच्या रडारवर ते येऊ शकतात. तर पहा, त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की नागेश भाऊंची सर्वात मोठी चूक म्हणजे ते मुलाखतीमध्ये त्यांच्या रील्समध्ये सर्रास सांगतात की मला हिशोब कळत नाही, मी अंगठा छाप आहे. ते म्हणतात की तुम्ही ज्या देशात राहता, जिथे पैसे कमावता, तिथे तुम्हाला टॅक्स भरावाच लागतात. तुम्ही अंगठा छाप आहे म्हणून तुम्हाला कायदा सोडणार नाही. त्यांनी एक जबरदस्त उदाहरण दिलंय त्या व्हिडिओमध्ये. जर एखाद्या व्यक्तीने खून केला, मग त्याचं शिक्षण कुणी विचारत नाही. अंगठा छाप्याने जरी खून केला तर त्याला तीच शिक्षा आहे आणि एखाद्या उच्च शिक्षित व्यक्तीने जरी खून केला तरी त्याला सेम त्या ठिकाणी सजा आहे. आता त्या व्हिडिओमध्ये अजून एक मुद्दा अधोरेखित केला, जसं वडापावच्या गाडीमध्ये कागदाच्या संख्येवरून याचा धंदा किती होत असेल हे ओळखलं होतं, तसंच आता नागेश मडकेच्या बाबतीत होऊ शकतं, कारण की त्यांचे कागद कुणी मोजणार नाही, पण ते दररोज रील्स टाकत आहेत. ते म्हणतात आज 110 बकऱ्यांचा लॉट आणला, आज 200 बकऱ्यांचा लॉट आणला, असं ते त्या ठिकाणी म्हणत आहेत. मग त्यांनी त्या व्हिडिओमध्ये त्यांना स्पष्ट सांगितलं आहे की आयकर विभागाला तुम्ही स्वतःच्या हाताने पुरावे देत आहेत, असं त्या व्हायरल व्हिडिओमध्ये सांगितलंय. त्यामध्ये असंही म्हटलं गेलंय की तुम्ही असं दाखवताय की आम्ही 200 बकरे जर आणले तर साधारणपणे तुम्ही एका दिवसात 15 ते 20 लाख 30 लाखाची खरेदी करता असं तुम्ही दाखवता. म्हणजे जो माणूस एका दिवसाला 30 लाखाची खरेदी करतो, 50 लाखाची फॉर्च्युनर घेतो आणि रोज 1.5-2 लाख रुपये कमवतो असं सांगतो, तो माणूस आयकर विभागाच्या रडारवर काय येणार नाही, असा सवाल त्या व्हिडिओमध्ये उपस्थित करण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओ बनवणारे जे त्या ठिकाणी अँकर आहेत त्यांनी प्रश्न देखील विचारला की तुम्ही जर 150-200 बकरे आणल्याचं दाखवता, पण त्या बकऱ्यांना चारा जो तुम्ही खाऊ घालता तो चारा कधी दाखवलाय का? त्यांना खायला घालताना जो तुम्ही व्हिडिओ कधी टाकलाय का? त्यामुळे ते असं देखील त्यांनी त्यांना प्रश्न विचारलेला आहे. आता अशा प्रकारची जी प्रसिद्धी हॉटेलमध्ये ग्राहकाला आकर्षित करायला उपयोगी पडते, पण तीच प्रसिद्धी एक वेळ त्यांच्या मुळावर येऊ शकते असं त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. तुम्ही स्वतःहूनच आयकर विभागाला तुमची आकडेवारी सांगत आहात आणि एकंदरीतच मग आयकर विभागाला हिशोब लागणं काय अवघड त्या ठिकाणी राहणार नाही. त्यामुळे या समस्यावर त्या व्हिडिओमध्ये, त्या व्हायरल व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले आहे. नागेश भाऊंना त्यांनी उपाय देखील सांगितलेला आहे. त्यांनी उपाय सांगितला की तुम्हाला आता एखाद्या चार्टर्ड अकाउंटंट आणि एका वकिलाची गरज आहे. आता तुम्हाला CAची गरज आहे, कारण की तुम्ही टोकन सिस्टीम बंद करून बिलिंग सिस्टीम सुरू केलं आणि जिथं बिलिंग आलं तिथं GST आला. हॉटेलसाठी 5% GST भरावा लागतो. मग याचा हिशोब ठेवणं, रिटर्न्स फाईल करणं, याच्यासाठी तुम्हाला एखाद्या CAची गरज पडू शकते, ज्याची वर्षाची फी 10,000 20,000 असेल, पण तो तुम्हाला लाखो रुपयाच्या दंडापासून वापरू शकतो. वकील का गरजेचा? तुमच्या हॉटेलमध्ये दररोज भांडणं होतात, मारामारी होते, अनेक लोक दारू पिऊन येतात. अशा वेळी जर एखादी मोठी घटना घडली तर हॉटेल मालक म्हणून तुम्ही कायद्याच्या कचाट्यात सापणार. त्यामुळे तुम्हाला एखाद्या चांगल्या वकिलाची देखील गरज पडू शकते. तर अशा प्रकारचा सल्ला देखील त्या व्हायरल व्हिडिओमध्ये देण्यात आला आहे. त्या व्हिडिओमध्ये असंही सांगितलंय की हा व्हिडिओ नागेश यांना किंवा हॉटेल भाग्यश्रीला बदनाम करण्यासाठी किंवा ट्रोल करण्यासाठी बनवलेला नाहीये, तर त्यांना एक चांगला मोठा भाऊ म्हणून सल्ला देण्यासारखी गरज आहे. एवढंच नाही तर त्यामध्ये पुढे असंही सांगितलं गेलंय की हॉटेल भाग्यश्री यांच्या मालकाला मॅनेजमेंट आणि सर्व्हिस सुधारावं लागणार. नुसतं रील्स बनवून जेवायला या म्हणण्यापेक्षा आलेल्या ग्राहकांना चांगली सर्व्हिस द्या. स्वच्छतेच्या मुद्द्यावरही बोट ठेवण्यात आलं. एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये टॉयलेटची सुविधा तुम्हाला व्यवस्थित करणं गरजेचं आहे. एखादं वॉश बेसिन प्रचंड चांगल्या संख्येमध्ये वॉश बेसिन ठेवणं गरजेचं आहे. जिथे माता भगिनी महिला येतात तर त्यांच्या स्वच्छतेची सोय करणं देखील गरजेचे आहे. नुसते 100 बोकडे 200 बोकडे आणले असं म्हणून हॉटेल ठेवता येणार नाही. तिथे घाण किती, वास किती येणार याचाही विचार करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचा सल्ला देणारा एक महत्त्वपूर्ण व्हायरल व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल झाला होता. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर हॉटेल भाग्यश्री आयकर विभागाच्या रडारवर येऊ शकतं का? तर त्यांनी काय खबरदारी घ्यायला पाहिजे? तुमचं यावर मत काय? तुमच्या प्रतिक्रिया नेमकं काय आहे हे देखील चॅनलच्या माध्यमातून कळवा. एका व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्या चॅनलचाही उद्देश त्या ठिकाणी हॉटेल भाग्यश्रीच्या बाबतीत कुठलाही वाईट नाही आहे. हॉटेल भाग्यश्री हे नेहमी पुढेच घेत राहिलं पाहिजे, त्याला चांगलं यश मिळालं पाहिजे. कारण की महाराष्ट्रातला आपला मराठी माणूस नक्कीच पुढे गेलेला हे कोणालाही चांगला पाहायला आवडेल. तर तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.